नमस्कार, मी हर्षाली. रात्रीच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. मावळ मतदारसंघात महायुतीची मोठी ताकद. मावळचे मतदार आपल्या विजयाचे साक्षीदार होतील, खासदार श्रीरंग बारणे यांना विश्वास. साहेबराव धावरे यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी खोपोलीत सर्वपक्षीय शोकसभा. जगदीश गायकवाड यांच्या एंट्रीने सभास्थळी तणाव. श्रीरंग बारणे यांच्या विजयासाठी मनसेचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते ताकदीने काम करतील, जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांची ग्वाही. कृष्णराव भेगडे यांचे आशीर्वाद घेऊन बारणे यांचा तळेगाव प्रचार. खासदार बारणे यांनी घेतल्या मान्यवरांच्या गाठीभेटी. खोपोली शहरातील हनुमान मंदिरांमध्ये हनुमान जयंती उत्साहात साजरी, विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन. मावळमध्ये ऑल इंडिया फॉरवर्ड क्लबचे उमेदवार शिवाजी जाधव यांचा उमेदवारी अर्ज दाखल. मावळ लोकसभा मतदारसंघात महायुतीची मोठी ताकद आहे. 10 वर्षात केंद्र आणि राज्य सरकारकडून झालेली विकास कामं आणि सर्व पक्षांची मजबूत साथ ही आपली ताकद आहे. या मतदारसंघात विरोधी पक्षाची ताकद उरली नाही. त्यांच्याकडे विकासाचे कोणतेही मुद्दे नसल्याने आरोप केले जातात. आम्ही मात्र विकासाचे मुद्दे घेऊन या निवडणुकीला सामोरे जात असून या मतदारसंघातील मतदार आपल्या विजयाचे साक्षीदार होतील असा विश्वास महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी व्यक्त केला. महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी खालापूर तालुक्यात बुधवारी जोरदार प्रचार केला. रानसे येथील गावडाई झोलाई देवीचे दर्शन घेऊन बारणे यांनी प्रचाराचा शुभारंभ केला. मावळ लोकसभा मतदारसंघात महायुतीची मोठी ताकद आहे. 10 वर्षात केंद्र आणि राज्य सरकारकडून झालेली विकास कामे आणि सर्व पक्षांची मजबूत साथ ही आपली ताकद आहे. या मतदारसंघात विरोधी पक्षाची ताकद उरली नाही. त्यांच्याकडे विकासाचे कोणतेही मुद्दे नसल्याने आरोप केले जातात. आम्ही मात्र विकासाचे मुद्दे घेऊन या निवडणुकीला सामोरे जात असून या मतदारसंघातील मतदार आपल्या विजयाचे साक्षीदार होतील असा विश्वास खासदार श्रीरंग बारणे यांनी व्यक्त केला आहे.
मावळ लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर काल मावळ या ठिकाणाहून प्रचाराला सुरुवात केली. आज मी खालापूर तालुक्यातून प्रचाराला सुरुवात करत असताना या विभागाचे लोकप्रिय आमदार महेंद्र शेठ थोरवे, त्याचबरोबर भारतीय जनता पक्ष, शिवसेना, NCP, RPIचे प्रमुख सगळे, रासपचे सगळे प्रमुख नेते मंडळी, सर्व प्रमुख पदाधिकारी माझ्याबरोबर आहेत आणि मोठ्या संख्येनं कार्यकर्ते प्रचारामध्ये सहभागी होतात. या मावळ लोकसभा मतदारसंघातून तिसऱ्यांदा मी या लोकसभेच्या निवडणुकीला सामोरं जात असताना महायुतीचा उमेदवार म्हणून या मतदारसंघामध्ये गेले 10 वर्षामध्ये केलेली कामं, त्याचबरोबर केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून केलेली कामं, विकासात्मक मुद्दे घेऊन आम्ही पुढं जातोय आणि या संपूर्ण मतदारसंघामधील साई विधानसभा मतदारसंघामध्ये महायुतीची मोठी ताकद आहे. मला 100% खात्री आहे, येणाऱ्या निवडणुकीमधला विजयाचा साक्षीदार या परिसरातील मतदार माझ्याबरोबर राहील. 10 वर्षामध्ये केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून झालेली कामं, याचबरोबर महायुतीच्या घटक पक्षाचे अनेक नेते मंडळी, सर्व पक्ष माझ्याबरोबर आहे. विरोधी पक्षाची या मतदारसंघामध्ये ताकद उरलेली नाही. विरोधी पक्षाकडून विकासाचे मुद्दे कुठले नाही. विरोधी पक्षाकडून फक्त आरोप प्रत्यारोपापलीकडे त्यांच्याकडे कुठल्याही नाही. खऱ्या अर्थानं हिंदुत्वाचा मुद्दा घेऊन सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब हे पुढं आलेले आहेत आणि भारतीय जनता पक्ष, शिवसेना ही प्रामाणिकपणे गेल्या अनेक वर्षांची युती ती अखंडपणे चालू ठेवण्याचं काम माननीय शिंदे साहेबांनी चालू केलेलं आहे. मला खात्री आहे की या मतदारसंघातील मतदार आमच्याबरोबर राहील.
रानसई, वावोशी, होराळे, आपटी, चिलठण, खानाव, शेमडी, ठाणे न्हावे, साजगाव अशा विविध भागात श्रीरंग बारणे यांनी प्रचार केला. सर्व ठिकाणी त्यांचे जोरदार स्वागत केले जात होते. राष्ट्रवादीचे नेते पत्रकार अमोल पाटील यांच्या डोणवत येथील निवासस्थानी बारणे यांनी भेट दिली. या दौऱ्यात आमदार महेंद्र थोरवे, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संतोष भोईर, संपर्क प्रमुख विजय पाटील, तालुका प्रमुख संदेश पाटील, भाजपचे नेते किरण ठाकरे, राष्ट्रवादीचे नेते HR Patil, Babu Pote, युवा सेनेचे तालुका प्रमुख रोहित विचारे, गोविंद बैलमारे, संतोष विचारे, उत्तम परबळकर, प्रमोद शिर्के यांच्यासह महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur. RPIचे नेते साहेबराव धावरे यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी खोपोलीत सर्वपक्षीय शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते.
केंद्रीय मंत्री आणि आरपीआयचे अध्यक्ष रामदास आठवले यांनी या सभेला उपस्थित राहून साहेबराव धावरे यांच्या आठवणींना उजाळा दिला. दरम्यान आरपीआयमधून निलंबित केलेले पनवेलचे माजी उपमहापौर जगदीश गायकवाड आपल्या समर्थकांसह सभास्थळी आल्याने काही काळ तणाव निर्माण झाला होता. आरपीआयचे नेते साहेबराव धावरे यांचे काही दिवसापूर्वी निधन झाले. धावरे यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी आरपीआयच्या पुढाकाराने खोपोलीत सर्वपक्षीय शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. केंद्रीय मंत्री आणि आरपीआयचे अध्यक्ष रामदास आठवले या सभेला उपस्थित असताना आरपीआयमधून निलंबित केलेले पनवेलचे माजी उपमहापौर जगदीश गायकवाड आपल्या समर्थकांसह सभास्थळी आल्याने काही काळ तणाव निर्माण झाला होता.
पोलिसांनी ताबडतोब बाहेर काढावं. हा शोकसभेचा कार्यक्रम खोपोली शहराचा आहे.
केंद्रीय मंत्री रामदास आठवले, माजी नगराध्यक्ष दत्तात्रय मसूरकर, शेका पक्षाचे नेते किशोर पाटील, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष नरेंद्र गायकवाड यांच्यासह सर्व पक्षीय नेत्यांनी साहेबराव धावरे यांना श्रद्धांजली वाहिली.
राहिले जय भीमचे नारे, पण आज आपल्यामध्ये नाही साहेबराव धावारे. त्या साहेबराव धावारे यांना आदरांजली अर्पण करण्यासाठी नरेंद्र गायकवाड, आमचे आरपीआयचे जिल्हाध्यक्ष, त्यांच्या निमंत्रणावरून सर्व पक्षाचे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. निवडणुकीतील रणधुमाळी असताना दुःखाच्या वेळेला सर्वांनी एकवट झालं पाहिजे, अशा पद्धतीची परंपरा सर्व महाराष्ट्राची आहे, खोपोलीकरांची आहे. आणि आज सर्व पक्षाचे नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. रिपब्लिकन पक्षाचे सर्व नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. आवारे यांचं जे कुटुंब आहे, त्यांचे जे मुलं आहेत, आपला संदेश ॲडव्होकेट आहे, दुसरा त्याचा मुलगा विवेक आहे, हर्ष आहे, असं ते त्यांचं कुटुंब माझ्या पाठीशी आहे, बरोबर आहे.
जवळजवळ 1975-76च्या आसपास दावारे साहेब इथे आले कोकणात आणि तिथपासून अगदी शेवटच्या दिवसापर्यंत त्यांचा संपूर्ण सामाजिक, शैक्षणिक, राजकीय चळवळीचा भाग हा बऱ्याचशा प्रमाणामध्ये मी अनुभवलेला आहे. म्हणजे मी त्याचा एक साक्षीदार आहे. 78च्या पहिल्या निवडणुकीमध्ये आम्ही निवडून आलो आणि 78 पासूनच्या राजकीय चळवळीमध्ये सातत्यानं दावारे साहेबांनी जे प्रश्न मांडले, विशेषतः समाजामध्ये, समाजाच्या सगळ्या दुःखसुखांचे, विद्यार्थी चळवळीचे, या सगळ्या भूमिकेमध्ये त्यांनी आग्रह हक्काने काम केलं. त्यावेळच्या चळवळीमध्ये जो जो दुःखी आहे, जो अडचणीत आहे, अशा सर्वांचे प्रश्न सोडवण्यासाठी त्यांनी आग्रह हक्कानं भाग घेतला. पण आल्यानंतर तिसऱ्या चौथ्या वर्षीच आम्ही सत्तेमध्ये आलो आणि तिथून त्यावेळेला काही निवडणूक आयोग नसल्यामुळे ते 7 वर्ष आमची बॉडी होती आणि 7ही वर्षामध्ये त्यांनी विविध प्रश्नांची सोडवणूक समाजासाठी त्यांनी फार मोठ्या आग्रह हक्काने आमच्यासमोर मांडली.
बद्दल त्यांनी खोपोलीत केलेलं कार्य हे फक्त खोपोलीतील कार्य नाही तर खालापूर तालुका, रायगड जिल्हा आणि आंबेडकर चळवळीतील सर्व संघटना यांच्यासाठी त्यांनी काम केलं. मी त्यांना अतिशय जवळून पाहिलेलं आहे. त्यांनी जे एक साप्ताहिक चालू केलं होतं हाक नभो, त्या माध्यमातून त्यांनी अनेक प्रश्नांना वाचा फोडली. ते प्रश्न फक्त वैयक्तिक नसावेत किंवा कुठल्याही जाती धर्मावरती नसावेत, ही खबरदारी त्यांनी घेतली आणि सर्वच धर्मातील, सर्व क्षेत्रातील जी काही प्रश्न असतील ते त्यांना त्यांनी निश्चितच चांगल्या प्रकारचा मार्ग दाखवला. निश्चितच त्यांच्या जाण्यानं फक्त त्यांच्या कुटुंबावरती नाही तर खोपोली शहरावरती निश्चितच एक मोठा घात झालेला आहे, आघात झालेला आहे. या सर्व प्रसंगातून त्यांच्या कुटुंबियांना सावरण्याची संधी ईश्वराने द्यावी.
साहेबराव दावारे म्हणजे आपले अप्पा, पॅन्थरच्या चळवळीतला एक लढवय्या नेता, रायगड जिल्ह्यामध्ये खोपोलीतून चळवळीचं काम करत असताना या ठिकाणी केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब, आठवले साहेबांच्या माध्यमातून पॅन्थरचं काम करत असताना आठवले साहेबांचे एकनिष्ठ कार्यकर्ते, एकनिष्ठ नेते म्हणून या ठिकाणी या रायगड जिल्ह्यामध्ये कार्यरत असलेले आदरणीय आप्पा दाभाडे साहेब त्यांच्या कार्यकाळात सामाजिक राजकीय या चळवळीमध्ये अत्यंत प्रामाणिकपणे समाजाचं काम करत असताना त्यांनी आपलं आयुष्य वेचलेलं आहे. प्रथम दलित पॅन्थरच्या माध्यमातून सामाजिक काम करत असताना त्याच्यानंतर भारतीय दलित पॅन्थर, भारतीय दलित पॅन्थरनंतर साहेबांच्या नेतृत्वाखाली रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या पक्षात काम करत असताना या शहरामध्ये, या जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात त्यांनी आपलं नेतृत्व तयार करून सामाजिक समतोल राखत या ठिकाणी समाज बांधवांना बाबासाहेबांच्या विचारावर चालण्याची प्रेरणा दिली. आम्ही लहान असताना पाहायचो, कुठलंही आंदोलन साहेबांच्या माध्यमातून जाहीर झालं की ते आंदोलन खोपोलीमध्ये दाभाडे साहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक या ठिकाणी आपले दलित पॅन्थरचे चळवळीतील सर्व प्रामाणिक नेते त्यावेळचे या संघाच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी काम करत असताना आम्ही लहान होतो, परंतु चळवळीचं खरं केंद्र या जिल्ह्याचं या ठिकाणी होतं आणि खोपोलीमधील ही सर्व नेते मंडळी असतील म्हणजे आपले आप्पा दाभाडे, प्रकाशजी महाडिक, PS Mahadik, Kashinath Rupwate, Krishna Salunke असतील, निळे असतील, असे अनेक म्हणजे अवसरमल साहेब असतील, असे चळवळीमधून अनेक ताकदवर नेते या खोपोली शहराने या रायगड जिल्ह्याला दिले. त्यानंतरच्या पिढीमध्ये कैलास गायकवाड असतील, रवी रोकडे असतील, रवी जगन्नाथ ओबाळ साहेब असतील, असे अनेक नेते या शहरामधून खऱ्या अर्थाने आप्पांच्या विचाराने प्रेरित होऊन दलित पॅन्थरचं काम करत असताना या ठिकाणी पक्ष आणि समाज वाढताना या ठिकाणी सामाजिक सलोखा देखील त्या लोकांनी सगळ्यांनी या पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्त्यांनी राखला आहे.
या शोकसभेला आरपीआयचे युवक जिल्हाध्यक्ष प्रमोद महाडिक, कर्जतचे नगरसेवक राहुल डाळिंबकर, ॲडव्होकेट संदेश धावरे, खालापूरचे उपनगर अध्यक्ष संतोष जंगम, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शहर अध्यक्ष अतुल पाटील, रवी रोकडे, आपचे शेखर जांभळे, अबू जळगावकर, सूर्यकांत पाटील, जयंत पाठक, दीपक गायकवाड, नितीन वाघमारे, रुपेश रुपवते, कृष्णा साळुंके आदी उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Khopoli. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा दिला असून मावळ मतदारसंघातील उरण, पनवेल आणि कर्जत विधानसभा मतदारसंघात विद्यमान खासदार आणि मावळ लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांना निवडून आणण्यासाठी मनसेचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते ताकदीने काम करतील अशी ग्वाही मनसेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी संवाद मराठीशी बोलताना दिली आहे. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना बिनशर्त पाठिंबा दिल्यानंतर मनसेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते ठिकठिकाणी प्रचारात उतरले होते.
मावळ मतदारसंघात मात्र मनसेचा प्रचारात सक्रिय सहभाग नसल्याने संभ्रम होता. महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनी बुधवारी उरण, पनवेल आणि कर्जत विधानसभा मतदारसंघातील मनसेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊन समन्वय साधला. राज ठाकरे यांचा आदेश आमच्यासाठी महत्त्वाचा असून पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सक्रियपणे प्रचारात सहभागी होतील असा विश्वास जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी यावेळी बोलताना व्यक्त केला.
सन्मान्य राजसाहेब ठाकरे यांनी गुढीपाडव्याला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावेत याकरता बिनशर्त पाठिंबा दिला होता. नरेंद्र मोदीजी देखील तिसऱ्यांदा पंतप्रधान बनणार आहेत आणि आमच्या मावळचे जे लोकसभेचे उमेदवार आहेत आप्पा बारणे हे देखील तिसऱ्यांदा आज पुन्हा उमेदवार म्हणून उभे आहेत. तर या पार्श्वभूमीवरती बऱ्याच दिवस महाराष्ट्र सेना अनेक पक्ष एकत्र असताना महाराष्ट्र सेना आणि लोकप्रिय जे खासदार आपले आप्पा बारणे साहेब आहेत, संपूर्ण टीमचं आणि पदाधिकाऱ्यांचं एक समन्वय व्हावा आणि पुढे प्रचाराची दिशा कशी असेल, काय असेल यावरती ही बैठक होती आणि त्यामध्ये हे सगळी चर्चा झालेली आहे. कुठचाही संभ्रम नसतो. आदरणीय राजसाहेब जी भूमिका घेतात, आदरणीय साहेबांचा आदेश ते महाराष्ट्र सैनिकांपर्यंत जाऊन त्याचं पालन करणं हे महाराष्ट्र सेनेचं एक आद्य कर्तव्य असतं, पदाधिकारी कर्तव्य असतं. संभ्रमाची भूमिका करणारे विरोधक असतात, हे त्यांचं काम असतं. आमच्या महाराष्ट्र सैनिकांमध्ये कुठेही प्रकारचा संभ्रम हे नाही आहे, या गोष्टी नाही आहेत. खरं तर राजकीय पक्षाचा कार्यकर्त्यांचा विचार करून राजसाहेबांनी महाराष्ट्राच्या देशाच्या भवितव्याकरता हा निर्णय घेतलेला आहे आणि त्या भूमिकेचं आपण पाहिलं असेल, आमचे सगळे बऱ्याच पक्षांमध्ये आपण पाहिलं असेल तर हा पदाधिकारी नाराज, हा नाही तो नाही, आमचे 100% सगळे पदाधिकारी इथे उपस्थित असून राजसाहेबांच्या भूमिकेचं स्वागत करून आप्पा बारणे यांना पूर्णपणे भरघोस मताने निवडून आणण्याकरता कटिबद्ध आहे अशा प्रकारचं वातावरण आहे.
मावळ लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांना निवडून आणण्यासाठी मनसेचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते ताकदीने काम करतील अशी ग्वाही मनसेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील यांनी दिली आहे. या बैठकीला महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे, आमदार महेंद्र थोरवे, मनसेचे नेते नितीन सरदेसाई, अमेय खोपकर, रणजित शेवाळे, सचिन चिखले, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख संतोष भोईर, संपर्क प्रमुख विजय पाटील, मनसेचे जिल्हाध्यक्ष संदेश ठाकूर, सचिन कर्णुक, JP Patil, Sanjay Tanna यांच्यासह मनसेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur. Pune जिल्ह्यातील ज्येष्ठ नेते माजी आमदार कृष्णराव भेगडे यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांचे आशीर्वाद घेत मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी तळेगाव दाभाडे शहरातील काही मान्यवरांची भेट घेऊन त्यांना सहकार्याचे आवाहन केले.
खासदार बारणे यांच्या तळेगाव दाभाडे दौऱ्यात त्यांच्या समवेत माजी राज्यमंत्री बाळा भेगडे, भाजप किसान मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष गणेश भेगडे, मावळ तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष गणेश खांडगे, माजी तालुका अध्यक्ष बबनराव भेगडे, भाजपाचे प्रचार प्रमुख रवींद्र भेगडे, भाजपाचे शहर अध्यक्ष अशोक दाभाडे, माजी नगर अध्यक्ष चित्रा जगनाडे, प्रशांत ढोरे, गुलाबराव म्हाळसकर, संतोष भेगडे, अरुण माने, नवनाथ हारपुडे, सुनील मोरे आदी पदाधिकारी होते. तळेगाव दाभाडे येथील मारुती आणि शनी मंदिरात जाऊन बारणे यांनी दर्शन घेतले. कडोलकर कॉलनी येथील गुज्जर क्षत्रिय समाज मंदिर ट्रस्टच्या राम मंदिरास त्यांनी भेट दिली. त्या ठिकाणी बिजेंद्र किल्लावाला आणि सहकाऱ्यांनी त्यांचे स्वागत केले. श्रीराम जनमानस मंडळीच्या हनुमान जयंती उत्सवातही खासदार बारणे यांनी हजेरी लावली. मुख्य संयोजक राजेश शर्मा, राजू बारसकर, परमेश्वर ठाकूर यांनी त्यांचा सत्कार करून निवडणुकीसाठी शुभेच्छा दिल्या. Bureau report, Sanvad Marathi live, Talegaon. Khopoli शहरातील हनुमान मंदिरांमध्ये हनुमान जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने दिवसभर हरिपाठ, भजन, कीर्तन अशा विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. हनुमान जयंतीनिमित्त शहरातील सर्वच मंदिरांवर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली होती. बजरंगबलीचे दर्शन घेण्यासाठी भाविकांनी गर्दी केल्याचे चित्र होते. मंगळवारी देशभर हनुमान जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. खोपोली शहर आणि खालापूर तालुक्यातील ग्रामीण भागात हनुमान जयंतीचा उत्साह पाहायला मिळत होता. शिळफाटा येथील हनुमान मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम आयोजित केल्याची माहिती ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष अमोल शहाणे यांनी संवाद मराठी लाईव्हशी बोलताना दिली.
शीळफाटा ग्रामस्थ मंडळातर्फे हा साजरा होणारा आपला जो <clears throat> Hanuman जन्मोत्सव आहे तो बरेच वर्षापासून चालू आहे. म्हणजे आमच्या जवळजवळ ते 3-4 पिढ्यांपासून हा जन्मोत्सव चालू आहे. आणि पालखी सोहळा मला वाटते हा फाट्यावरती हा सर्वात उत्साहाने साजरा केला जातो. म्हणजे आज तिथे कुठल्याही जातीचं गालबोट न लागता, जातीपातीचं गालबोट न लागता सर्व जाती धर्माचे लोक या पालखी सोहळ्यामध्ये हजर असतात.
खोपोली बाजारपेठेतील हनुमान मंदिर, मुंबई पुणे जुन्या महामार्गावर मुळगाव येथे असलेले हनुमान मंदिर आणि खोपोली शहर तसेच खालापूर तालुक्यातील ग्रामीण भागात हनुमान जयंतीचा उत्साह पाहायला मिळत होता. Bureau report, Sanvad Marathi live, Khopoli.
ऑल इंडिया फॉरवर्ड क्लब पक्षाच्या वतीने मावळ लोकसभा मतदारसंघातून शिवाजी जाधव यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्याने मावळची निवडणूक तिरंगी होण्याची चिन्हे आहेत. शिवाजी जाधव यांनी आपल्या विजयाचा विश्वास व्यक्त करताना आपल्याला शेका पक्षासह भारत राष्ट्र समिती, क्षत्रिय मराठा फाउंडेशन, महाराष्ट्र सावकारग्रस्त समिती यासह इतर पक्ष आणि संघटनांचा पाठिंबा असल्याने माझा विजय निश्चित असल्याचे सांगितले. मावळमधील वाहतूक कोंडी, पर्यावरणाची हानी, न झालेला विकास यावर आपण भर देणार असून धार्मिक मुद्दे यावर होणारी निवडणूक जनतेला न आवडणारी आहे. त्यामुळे सर्वसमावेशक अशी निवडणूक आपण लढणार असून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ बांधताना योग्य मोबदला मिळाला नसल्याने आपण त्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. सामान्य जनतेच्या हितासाठी आपण ही निवडणूक लढत असून आपला विजय होणार असल्याचा विश्वास जाधव यांनी व्यक्त केला आहे.
ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉकमधनं मी तिकीट घेतोय, परंतु माझ्यासोबत इतर काही पक्ष आहेत. मावळ लोकसभेमध्ये माझा संपर्क खूप चांगला आहे. माझा जन्म, माझं गाव, माझं आजोळ सगळंच माझं मावळामध्ये आहे. त्यामुळे मावळामध्ये विजय होण्याची मला खात्री आहे.
सर, या
नाही, हा प्रश्न माझ्याकडे इथल्या स्थानिक नेत्यांकडनं आलेला आहे, शेतकरी कामगार पक्षाकडनं, BRSकडनं, दोन्हीकडनं आलेला आहे. आणि निश्चितपणे याच्यामध्ये लक्ष घालावं लागेल, कारण नेहमीच गरिबांवर अन्याय होतो, हे चुकीचं आहे. त्यांना त्यांचा मोबदला मिळवून देण्यासाठी मी निवडून आलो तरी निवडून नाही आलो तरी रस्त्यावर उतरून आंदोलन करून त्यांचा निर्णय मोबदला त्यांना मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हायला पाहिजे विस्तार देशामध्ये, खरं मेट्रोचं जाळं निर्माण व्हायला पाहिजे, जेणेकरून लोकांना स्वतःची वाहनं वापरायचं गरज नाही पडली पाहिजे. त्याच्यामुळे पोल्युशनमध्येही फरक पडेल, ट्रॅफिक जॅममधूनही सुटका होईल. यावेळेस खरं तर पक्षांची फार भेसळ झालेली आहे. म्हणजे तुम्ही पाहिलं असेल की शिवसेनेचे 2 तुकडे झालेत, राष्ट्रवादीचे 2 तुकडे झालेत आणि आता हे आघाडीमधून आणि युतीमधून जे तिकीटं दिलीत त्यांच्याबरोबर असणारेच लोक त्यांना मतदान करणार नाहीयेत. जरांगे पाटलांचा एक वेगळा विषय आहे, त्यांनी या स्थानिक प्रस्थापित नेत्यांना विरोध केलेला आहे. त्यामुळे लोकांना तिसरा एक पर्याय पाहिजे होता, तो आम्ही देत आहोत.
मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Panvel. बातमीपत्रात आपण इथेच थांबतोय. भेटूया पुढील बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 727647.